आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, पवार देणार मोठ्या इन्कमिंगनं दादा भाजपला धक्का. दरम्यान विधानसभा निवडणुकीत आपल्याच पक्षात मोठा इन्कमिंग सुरू होणार याची चुणूक शरद पवारांनी दाखवली. त्यात मोठा धक्का अजित पवारांनाच बसला. दोन विद्यमान आमदारांनी तिकिटासाठी शरद पवारांची भेट घेतली. त्यात रमेश थोरात विद्यमान आमदार अजित पवार गटाचे यांनी म्हटले की ही जनतेची इच्छा आहे, त्यामुळे महायुतीला सोडचिठ्ठी देत शरद पवार गटात जाऊन आगामी विधानसभा निवडणूक लढवणार असे जाहीर वक्तव्य त्यांनी केले. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला चांगले यश मिळाले, त्यामुळे विधानसभा निवडणुकीत कमी जागा जरी आल्या तरी जास्त आमदार निवडून आणणार असं TV9च्या अनौपचारिक गप्पांमध्ये शरद पवारांनी जाहीर विधान केलं. मित्रांनो, ज्या सत्ताधारी विद्यमान आमदारांनी महाविकास आघाडी तसेच शरद पवार गटाकडून निवडणूक लढवण्याची इच्छा दाखवली, यावरून काय वाटते तुम्हाला? भाजप शिंदे गट अजित पवार गटाला याचा किती फटका बसणार? कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.